नमस्कार, आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र पारायण कसे करावे आणि गुरुचरित्र सप्ताहात पाळायचे नियम. आपण पहिल्यांदा बघूया गुरुचरित्र पारायण कसे करावे. अंतःकरण पवित्र ठेवून श्री गुरुचरित्राचे केव्हाही व कितीही वाचन केले तरीसुद्धा श्री गुरुचरित्र पारायणाची सर्व फळे मिळतात. ज्या लोकांना सात दिवसात पारायण करायचे असेल त्यांनी चांगला दिवस पाहून त्या दिवशी श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. शक्यतो शुक्रवारी पारायण चालू करावे म्हणजे गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो. श्री दत्त जयंतीच्या अगोदर सहा दिवस पारायणास सुरुवात करावी म्हणजे श्री दत्त जयंतीला समाप्तीचा दिवस येतो. सकाळी शक्यतो लवकर उठावे. आपली रोजची स्नानसंध्यादी कर्मे प्रथम करावीत. हे अनुष्ठान ज्यासाठी करायचे आहे तो आपला हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून मी हे अनुष्ठान करत आहे असे म्हणून पाणी सोडणे याला संकल्प करणे असे म्हणतात. अशा प्रकारे संकल्प करून श्री गणेश, आसन, कलश, शंख, घंटा, दीप यांची पूजा करावी. पुस्तकरूपी श्री गुरूंचे पूजन करावे व ब्राह्मणाची पूजा करावी. नंतर घरातील सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. हे सर्व झाल्यानंतर श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. आता गुरुचरित्र सप्ताहात पाळायचे नियम बघूया. पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत एकच जागा ठेवावी. पारायणासाठी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशीही संभाषण करू नये. रोजचे पारायण संपेपर्यंत आसनावरून उठू नये. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. रात्री चटई किंवा पांढऱ्या घोंगडीवर निजावे. सात दिवस ब्रह्मचर्यत्व पाळावे. पारायण समाप्तीच्या दिवशी पारायण संपल्यावर ब्राह्मणास भोजन व दक्षिणा देऊन नंतरच उपवास सोडावा. अशा प्रकारे पारायण केल्यावर भूत, प्रेत, पिशाच याची बाधा होत नाही. सर्व प्रकारची सुखसमृद्धी लाभते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सद्गुरू सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ महाराज की जय.